दरवाजा उघडू नकोस, मरती रात्र झालीये. मंडळी, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मरती रात्र या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या गोष्टीचं नाव आहे कोकण एक सत्यकथा. पण जर त्याआधी तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हा अनुभव आपल्याला विनायक यांनी सांगितला आहे आणि तोच आज मी तुम्हाला माझ्या शब्दात सांगणार आहे. रेग्युलर व्हिडिओज कोण बघतं कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्यापुढे एका दिवसाआड एक व्हिडिओ येणार आहे हे लक्षात ठेवा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मी विनायक. ही गोष्ट माझ्या बाबांसोबत घडली. जेव्हा ही गोष्ट घडली तेव्हा ते 10 वर्षाचे होते. माझे आजोबा मुंबईमध्ये मिलला कामाला होते. माझे वडील आणि त्यांचे 2 काका आणि माझी आजी असे 5 जण मुंबईमध्ये राहायचे. पण आता ह्या 5 जणांचा खर्च पगारातून भागत नव्हता. म्हणून माझे आजोबा म्हणाले की तुम्ही चौघजण गावाला जावा आणि तिकडंच राहावा. म्हणून त्यांच्या सांगण्यावरून माझी आजी, वडील, त्यांचे 2 काका आमच्या गावाला म्हणजेच कोकणात गेले. त्यांना पोहोचायला तशी रात्र झाली. ते बऱ्याच वर्षांनी गावाला गेले होते. ते सगळे फ्रेश झाले. पावसाळा सुरू असल्यामुळे बाहेर जोरदार पाऊस पडत होता. सगळेजण जेवले आणि झोपले. दुसरा दिवस उजाडला. माझे बाबा आणि त्यांचे काका पत्ते खेळत बसले होते. रात्रीपर्यंत सगळं ठीक होतं. आता ते बरेच वर्ष गावाला आले नव्हते आणि कालच आल्यामुळे त्यांना घरात साफसफाई करायची होती. त्यामुळे त्यांनी जेवण उशिरा बनवायला घेतलं. आजीने भात शिजवायला चुलीवर पातेलं ठेवलं. त्यात भात शिजायला घातला आणि अंगणात साफसफाई करायला निघून गेली. जरा वेळाने आजी माझ्या बाबांना म्हणाली, अरे अरे जा लवकर, मगाशी चुलीवर भात ठेवलाय, शिजलाय का बघ जा. म्हणून माझे बाबा घरात गेले. झाकण उघडून बघितलं तर काय, त्यात भात नव्हता, त्यात कोंबडीचे पाय होते. म्हणून माझ्या बाबांनी सगळ्यांना आत बोलवलं आणि सांगितलं की बघा, ह्यात तर भात नाहीये. आता सगळेजण हा प्रकार बघून शांत झाले. माझी आजी म्हणाली, घरात कोण आलं होतं का? पण माझे बाबा आणि त्यांचे काका म्हणाले की नाही, आम्ही मगासपासून बाहेरच आहे. मग आजीनी माझ्या बाबांना दारात नेलं आणि त्या पातेल्यातले ते कोंबडीचे पाय फेकून ते पातेलं घासलं आणि त्यात परत भात शिजवायला घातला. आमची आजी आधीपासून घाबरट होती. हे सगळं बघून ती पूर्ण घाबरली होती.
हे सगळं बघून तिची दारात भांडी घासायला जायची पण हिंमत होत नव्हती, म्हणून तिने माझ्या बाबांना दारात नेलं होतं. आता ती भात शिजेपर्यंत चुलीपाशीच बसली. मग त्या सगळ्यांनी जेवण केलं आणि झोपून गेले. पण रात्री 12-12:30च्या दरम्यान त्यांना बांगड्यांचा आवाज यायला सुरुवात झाली. सगळेजण उठले. आता सगळे चांगलेच घाबरले होते. त्यांना वाटत होतं की कोणीतरी घराभोवती फेऱ्या मारतंय. जरा वेळ उलटला पण आवाज थांबत नव्हता. मग त्यांना वाटलं की कोणीतरी येडीबाई इथं फेऱ्या मारत असेल, कारण त्यांच्या गावात एक येडीबाई होती जी असं रात्रभर येड्यागत कुठं पण फिरत राहायची. म्हणून त्यांनी ह्यावर दुर्लक्ष केलं आणि गप्पा मारत बसले. जरा वेळाने लाईट गेली, म्हणून आजीने मेणबत्ती पेटवली आणि त्या रूममध्ये आणून ठेवली. आता हे चौघजणं मेणबत्तीच्या उजेडात गप्पा मारत बसले. जरा वेळाने माझ्या वडिलांना आसपास कोणीतरी असल्याचा भास झाला, म्हणून ते घाबरले. अचानक त्यांचं लक्ष खिडकीकडे गेलं आणि ते चांगलेच घाबरले. त्यांना त्या खिडकीत एक सावली दिसली, पण अंधार असल्यामुळे नेमकं कोण होतं हे त्यांना दिसलं नाही. पण ते जे काही होतं त्याला बघून माझे वडील खूप घाबरले. त्यांचं पूर्ण अंग तापाने फणफण करत होतं आणि त्यात त्यांना थंडी भरली. काही केल्या त्यांची थंडी जात नव्हती. एक दिवस गेला, दुसरा दिवस गेला, पण त्यांची थंडी राहतच नव्हती. आजीने भरपूर उपाय करून बघितले, पण काहीच फरक जाणवत नव्हता. बाबांच्या काकांनी पण खूप प्रयत्न केले, पण त्यांना काहीच फरक जाणवत नव्हता. आता काय करावं हे कोणालाच माहीत नव्हतं. सगळे टेन्शनमध्ये होते. माझे बाबा हातरून धरूनच होते. माझ्या आजी त्यांना चहा घेऊन गेली. तेव्हा बाबांनी आजीला सांगितलं की त्या दिवसापासून आजपर्यंत मला रोज बांगड्यांचा आवाज येतो. हे सगळं ऐकून माझ्या आजीला समजलं की बाहेरचंच काहीतरी मागं लागलेलं आहे. आता आजी उपाय शोधत होती. मग आजीला आठवलं की मुंबईवरून इकडे येताना मी एक गणपती बाप्पाची मूर्ती आणली होती, जी अजून बॅगेतच आहे. म्हणून माझी आजी ती बॅग घेऊन आली आणि त्यातली बाप्पाची मूर्ती बाहेर काढली आणि देवाला गाऱ्हाणं घातलं की देवा, आम्हाला या संकटातून बाहेर काढ. माझ्या बाबांना गरम होत होतं, म्हणून बाबा आजीच्या मांडीवर डोकं ठेवून झोपले होते. शेवटी देवाने आमचं गाऱ्हाणं ऐकलं. जरा वेळानेच आजीला तिची बहीण तिथून जाताना दिसली, म्हणून आजीने तिला आवाज दिला. पण आजीची बहीण घरात यायला काय मागत नव्हती. बाबांना अशा अवस्थेत बघून आजीची बहीण आजीला म्हणाली, काय गं, काय झालं पोराला? आजीने सगळा प्रकार तिच्या बहिणीला सांगितला. त्यावर तिची बहीण म्हणाली, तुम्ही आता माझ्या घरी चला. ह्या घरात एक बाई आहे. तुमचं आहे तेवढं सामान भरा आणि माझ्या घरी चला. हे ऐकून सगळेजण इतके घाबरले की त्या घरात राहायची इच्छा कोणालाच नव्हती. मग सगळेजण ताबडतोब सामान भरून त्या घरातून निघून आजीच्या बहिणीकडे गेले. तेव्हा त्यांना सगळा प्रकार समजला.
आणि त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. आजीची बहीण म्हणाली, तुम्ही बरेच वर्ष गावात आले नाही, तुम्हाला माहीत नसेल, पण तुमच्या घरापाशी एका बाईचा खून झाला होता. तिचा आत्मा अजून पण तिथेच आहे. तुमच्या घरासमोरच्या पारावर बसणारी लोक आता तिथं बसायची बंद झाली. ती बाई एक दोन दिवस काहीच त्रास देत नाही, पण दुसऱ्या तिसऱ्या दिवशी एखाद्याच्या मागं लागते. तुम्हाला माहीत नव्हतं म्हणून सोडा, पण परत त्या घरात चुकून पण जाऊ नका. ते घर खूप भयंकर आहे. मग दुसऱ्याच दिवशी माझी आजी त्या तिघांना घेऊन मुंबईला गेली आणि झालेला सगळा प्रकार आजोबांना सांगितला. हे सगळं ऐकून आजोबा पण चांगलेच घाबरले. त्यांना पश्चाताप झाला होता. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण ह्या चॅनलवर तुमच्यासाठी असेच आगळे वेगळे भूताचे अनुभव येत असतात. तर चला मंडळी, भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओत.